नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आज आपण देवाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलो आहोत. तर इथं एक मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घ्यायला आलो. तर खूप मंदिर छोटं आहे, पण आपण सगळे जे असतात ते देवच असतात, मग आपण त्याचं पण एक दर्शन घ्यायचं. तर मित्रांनो, आपण निघूया देवाच्या दर्शनासाठी. आणि छोटं मंदिर आहे आणि कोणते देव आहेत तिथं ते तुम्हाला मी तर ब्लॉग्समध्ये ते मी तुम्हाला ब्लॉग्समध्येच दाखवणार आहे. तर आपण आता लगेच जाऊया मंदिराकडे, चला. तर फायनली मित्रांनो, आपण मंदिरात पोहोचलो आहोत आणि तुम्हाला मी मंदिर दाखवतो कसं आहे ते. अं, हे पहा मित्रांनो, देवाचं मंदिर आहे, एकदम मस्त मंदिर आहे आणि खूप मस्त नजारा आहे. हे पहा, मंदिराला खेटूनच एक तळं आहे, खूप छान. तर आपण आता मंदिरामध्ये देवाचं दर्शन घेऊ पहिलं. तर मित्रांनो, हे छोटं मंदिर आहे, पण मग हे पहा एकदम घंट्या बिंट्या खूप आहेत आणि देव कोणता आहे ते तर आपल्याला सांगता येणार नाही. आणि चा-, ह्या दगडा ज्या आहेत, दगडांचे जे छोटे छोटे देव आहेत ते साती आसरा वाटतात, कारण ते सात गोटे आहेत. आणि तो एक मेन देव आहे, कोणता आहे ते माहीत नाही, एवढं नाव माहीत नाही. पण मग देवाचं दर्शन घेण्यासाठी आपण आलो. इथं मंदिर होतं, आम्ही इकडे आलो होतो, तर आपण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलो. आणि हे पहा, हे तळ्याच्या साईडला पण हे देवाचे जे रंगवलेले आहेत ते पण, हे पण देवच आहेत मित्रांनो. तर नजारा पण खूप छान आहे, एकदम चांगलं असं नेचर पण आहे मित्रांनो. तर इथे येऊन खूप छान वाटलं. ब्लॉग पण कसा वाटला ते पण तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.